एक व्यक्ती मेहनत मजुरी करून आपला घर खर्च चालवत असतो. एक दिवस त्याच्या मुलाची तब्येत अचानक खूप खराब होते. मात्र मुलाच्या विलाजासाठी या व्यक्तीकडे पुरेसे पैसे नसतात आणि पैशांची अडचण असल्यामुळे त्याची पत्नी ही त्याच्यासमोर असे काम सुरू करते जे काम बघण्याशिवाय या पतीला दुसरा काही पर्याय नसतो. आणि याच दरम्यान त्या व्यक्तीचे नाव सोशल मीडियावरती व्हायरल होऊ लागले. अखेर त्या घरामध्ये नक्की सुरू काय होते, त्याची पत्नी ही त्याच्यासमोर नक्की काय करत होती, नंतर त्या व्यक्तीसोबत काय झाले, संपूर्ण सत्य घटनाक्रम मी आपणास या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. नमस्कार, स्वप्नील क्राईम टॉक्स मध्ये आपले स्वागत आहे. आजच्या आपल्या सत्य घटनेची सुरुवात होते महाराष्ट्रामधून. महाराष्ट्रामध्ये नांदेड जिल्हा आहे आणि याच जिल्ह्यामध्ये सिंदगी नावाचे एक गाव आहे. सिंदगीमध्ये राहणारा विनोद किशन भगत. विनोदचे लग्न दोन हजार तीन मध्ये प्रियंका सोबत झाले होते आणि नंतर दोघांना दोन मुलेही झाले, एक मुलगा आणि एक मुलगी. दोघेही अगदी सुखाचा संसार करत होते. दोघेही खुश होते. भगवान का दिया हुआ सब कुछ था, हाथ थे पैर थे, बस खेतीबाडी नहीं थी. त्यांना शेती नव्हती, मेहनत मजुरी करून त्यांचा प्रपंच सुरू होता. आणि जर मेहनत मजुरी करूनच प्रपंच चालवायचा आहे तर विनोद आपल्या पत्नी प्रियंकाला घेऊन गोकुंदामध्ये जाऊन राहू लागतो. परिवार दुसरीकडे राहत असतो आणि विनोद आपल्या पत्नी मुलांसहित गोकुंदामध्ये जाऊन तेथे राहतो आणि तेथूनच मेहनत मजुरी करतो आणि आपला घर खर्च चालवतो. विनोद सकाळी उठून कामावरती जायचा, संध्याकाळी घरी यायचा. विनोदची पत्नी प्रियंका घरीच असायची, त्याच्या मुलांचा सांभाळ करायची. परंतु एके दिवशी अचानक विनोदच्या मुलाची तब्येत खूप खराब होते आणि त्याला वेदना असहाय्य होतात. विनोद आणि प्रियंका त्याला हॉस्पिटलमध्ये घेऊन जातात. त्या ठिकाणी ॲडमिट केले जाते. आजार खूप गंभीर असतो, त्यामुळे डॉक्टर म्हणतात की याला इतका इतका खर्च येईल. आता विनोद आणि प्रियंका ती अमाऊंट ऐकून डोक्याला हात लावतात, कारण मेहनत मजुरी करणारा कुटुंब इतके पैसे कुठून आणणार. तरीही मुलासाठी विनोद डोके चालवतो. अशोकनगरमध्ये त्याचं चार रूमचं एक घर असतं. विनोद विचार करतो की ते घर विकून टाकू, त्यातून येणारे पैसे त्यामधून मुलाचा विलाज होईल आणि बाकीच्या पैशातून काहीतरी कामधंदा सुरू करू. मेहनत मजुरी करण्यापेक्षा काहीतरी बिझनेस करू. तो प्रियंकाला म्हणतो. प्रियंकाही त्याला होकार दर्शवते. मात्र इतक्या अर्जंटमध्ये ते घर विकत कोण घेणार आणि आपण कोणाकोणाला म्हणणार की ते घर विक्री आहे. विनोद इकडे तिकडे चौकशी करतो तर त्याला कोणीतरी शेख रफीद नावाच्या एका व्यक्तीबद्दल सांगते. शेख रफीद नावाची व्यक्ती प्रॉपर्टी विकत घेऊन देत होती आणि ती विक्रीही करून देत होती. म्हणजे एक ब्रोकरचे काम हा शेख रफीद करत होता. विनोद शेख रफीदला भेटतो आणि त्याच्या विनवण्या करू लागतो की काही करून माझं हे घर अर्जंटमध्ये मला विक्री करून द्या, माझ्या मुलाची तब्येत खराब आहे, माझ्या मुलाच्या हॉस्पिटलमधील बिल भरायचं आहे. विनोद आपली संपूर्ण परेशानी शेख रफीदला सांगतो. शेख रफीद हा दुसऱ्या दिवशी विनोदच्या घरी येतो. विनोदच्या घरी त्याची पत्नी प्रियंकाही असते. आता शेख रफीद आपला फोन काढतो आणि इकडे तिकडे कॉन्टॅक्ट करू लागतो. प्रियंका आणि विनोदला सांगतो की तुम्ही टेन्शन घेऊ नका, तुमच्यासाठी मी तुमचं हे घर आत्ताच्या आत्ता विक्री करून देतो आणि जर विकले नाही गेले तर तुम्हाला मी स्वतः पैसे देतो. तो इकडे तिकडे कॉन्टॅक्ट करू लागतो आणि त्यानंतर दहा लाख रुपयांना ते घर विक्री करतो. शेख रफीदने हे काम इतके अर्जंट केले होते हे बघून प्रियंकाला खूप छान वाटतं. शेख रफीदकडे बघून प्रियंका प्रभावित होते आणि विनोदही त्याचे आभार मानू लागतो. प्रियंका शेख रफीदला म्हणते की तुमचे जेवढे धन्यवाद केले तेवढे कमीच आहे, तुम्ही आमच्यासाठी देवापेक्षा कमी नाही. शेख रफीद प्रियंकाला म्हणतो की तुम्ही अजिबात टेन्शन घ्यायचं नाही, तुम्हाला जेव्हाही अडचण येईल तेव्हा माझी आठवण काढायची, मी नक्की तुमची मदत करेल. तेव्हा प्रियंका म्हणते की तुम्ही आता बिनधास्त आमच्या घरी येत जा, तुम्ही आता आमच्या घरातील एक महत्त्वाची व्यक्ती झाले आहात, आमच्या घरातील व्यक्तीप्रमाणे आहात. आणि अशा प्रकारे तो शेख रफीद गोड गोड गप्पा गोष्टी बोलून त्या ठिकाणाहून निघून जातो. विनोद आपल्या मुलाचं बिल भरतो आणि बाकीचे पैसेही घेतो आणि अशाच प्रकारे सर्व काही ठीकठाक होतं. विनोद आता आपल्या कामावरती जात असतो. प्रियंका आपल्या मुलांना सांभाळत असते, मुलंही शाळेत जाऊ लागतात आणि याच दरम्यान हा शेख रफीद आता विनोदच्या घरी येऊ लागतो. विनोदच्या घरी आल्यानंतर चहा पाणी नाश्ता वगैरे होत असते. या कुटुंबासोबत शेख रफीदचा चांगला लगाव वाढतो. विनोदलाही काही वाटत नाही आणि चांगल्या प्रकारे ओळख होते. मात्र शेख रफीद हा कधी कधी विनोद घरी नसताना देखील त्याच्या घरी येत असायचा आणि विनो विनोद कामाला गेलेला असायचा, मुलं शाळेत गेलेली असायची आणि घरी आल्यानंतर हा शेख रफीद प्रियंकासोबत गप्पा गोष्टी मारायचा. प्रियंका शेख रफीदकडे बघून खूप प्रभावित झालेली होती, कारण शेख रफीदने अर्जंटमध्ये त्यांचे घर विकून दिले होते आणि शेख रफीद ही व्यक्ती अगदी लक्झरी लाईफ जगत होती. कारमधून फिरणे आणि सोन्या नाण्याने मढलेली होती. आता जेव्हा शेख रफीद घरी यायचा तेव्हा प्रियंका हळूहळू त्याला म्हणू लागली की खरं आयुष्य हे तुम्ही जगत आहात, नाहीतर माझा नवरा काय, पैशांची नेहमी तंगी असते, मजुरी केल्याशिवाय पैसा मिळत नाही आणि अगदी थर्ड क्लास लाईफमध्ये आम्ही जगतो. तेव्हा शेख रफीद म्हणतो की तुम्ही कशाला टेन्शन घेता, तुम्ही मला तुमच्या घरातील व्यक्ती समजले आहे, तुम्हालाही इथून पुढे मी काही कमी पडू देणार नाही. आता प्रियंका त्याच्या आणखी जवळ जाऊ लागते, त्याच्या डोळ्यात डोळे घालून बघू लागते आणि प्रियंकाची ही भावना तो शेख रफीद ओळखून घेतो. आणि त्यानंतर शेख रफीद प्रियंकाला म्हणतो की अशी लक्झरी लाईफ तुम्ही देखील जगू शकता, तुम्ही देखील चारचाकीमध्ये फिरू शकता. आणि अशा प्रकारे प्रियंका आणि या शेख रफीदचे सूत जुळते. प्रियंका शेख रफीदला म्हणते ठीक आहे, पण मला कधी दुजाभाव करू नका, मला नेहमी आपले समजून वागवत जा. आणि त्यानंतर शेख रफीद आणि प्रियंकामध्ये अनैतिक संबंध प्रस्थापित होतात. प्रियंकाचे मुले शाळेत गेलेले असतात, पती कामावरती गेलेला असतो. इथून पुढे शेख रफीदला जेव्हा वाटेल तेव्हा तो प्रियंकाच्या घरी येऊ लागतो. कधी विनोद असल्यामुळे त्याला काही करता येत नसायचे, मात्र विनोद कामाला गेल्यानंतर, मुलं शाळेत गेल्यानंतर तो प्रियंकासोबत त्या गोष्टी करू लागला होता. आता कधी प्रियंकाला वाटले की आपण फोर व्हीलरमधून फिरायला जावे तर ती तशी डिमांड शेख रफीदकडे करायची. शेख रफीद प्रियंकाच्या घरी यायचा, तिला कारमध्ये बसवायचा आणि विविध ठिकाणी तिला फिरायला घेऊन जायचा. कधी या हॉटेलवर तर कधी त्या हॉटेलवर जाऊन शरीर संबंध आता बनू लागले होते. आणि तिकडे बिचाऱ्या प्रियंकाच्या नवऱ्या विनोदला याची कसलीही पुसटशीही कल्पना नव्हती. एकोणतीस ऑगस्ट दोन हजार पंचवीसचा दिवस असतो. एकावन्न वर्षांचा विनोद कामाला गेला होता, मात्र तो घरी आला नव्हता.
त्यामुळे प्रियंका इकडे तिकडे त्याच्या मित्रांना कॉल करू लागली होती, पाहुण्यांना कॉल करू लागली होती. मात्र विनोदचा कसलाही पत्ता लागत नव्हता. प्रियंकाला वाटत होते की विनोद कुठे गेला असेल, येईल. मात्र दोन तीन दिवस होऊन देखील विनोदचं काही नामोनिशान प्रियंकाला लागत नव्हतं. तीन सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी किनवट पोलीस स्टेशनमध्ये प्रियंका जाते आणि त्या ठिकाणी पोलीस निरीक्षक असतात अविनाश कुमार. त्यांना भेटते आणि सांगते की माझे एकावन्न वर्षांचे पती आहे विनोद किशन भगत, हे एकोणतीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी घरून कामाला गेले, मात्र आजपर्यंत परत आलेले नाही. तेव्हा पोलीस निरीक्षक अविनाश कुमार त्यांची तक्रार लिहून घेतात आणि प्रियंकाला दिलासा देतात की आम्ही लवकरच त्यांना शोधून काढू, त्यामुळे तुम्ही टेन्शन काही घेऊ नका. चार सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी पोलिसांना पेनगंगा नदीमध्ये एक बॉडी मिळते. बॉडी मिळाल्यानंतर प्रियंकाला सूचना देण्यात येतात. प्रियंका जेव्हा ती बॉडी बघते तेव्हा ती विनोदचीच असते. प्रियंका खूप मोठ्याने रडत असते, कारण तिला खूप जास्त दुःख झालेले असते. ती म्हणत असते की माझा पती जसा होता तसा माझ्यासाठी खूप चांगला होता, मुलांसाठी पैसे कमवून आणत होता, घर खर्च चालवत होता, मुलांचं शाळा शिक्षण बघत होता, माझ्या पतीसोबत हे असे व्हायला नको होते. रडता रडता ही प्रियंका त्या ठिकाणी बेशुद्धही पडत होती. पोलिसांनाही तिच्याकडे बघून खूप कीव येत होती. विनोदचे कुटुंबीय प्रियंकाला सावरत होते आणि इतके रडू नको, जे झालं ते झालं, जास्त टेन्शन घेऊ नको असं म्हणून तिला मनवत होते. पोलीस जेव्हा बॉडीचा पोस्टमॉर्टम करतात तेव्हा पोस्टमॉर्टम रिपोर्टमध्ये येते की विनोद त्या दिवशी खूप नशेमध्ये होता आणि नशेत असल्या कारणाने तो पेनगंगा नदीमध्ये पडला आणि त्याचा मृत्यू झाला. पोलीस मृतदेह कुटुंबियांच्या ताब्यात देतात आणि त्यानंतर विनोदचा त्या ठिकाणी अंत्यविधी पार पाडण्यात येतो. आता प्रियंका एकटी पडलेली असते, तिला नातेवाईक सावरत असतात. तेव्हा प्रियंका त्यांना नेहमी म्हणत असते की माझ्या मुलांचा आधार होता, मात्र तो गेला, आता मी कोणाकडे पाहून जगू. मात्र हे सर्व उरकल्यानंतर जो शेख रफीद होता त्याच्यासोबत प्रियंकाचं कॉन्टॅक्ट तसंच सुरू होतं. अगोदर तरी शेख रफीदला विनोदची अडचण होत होती, कारण कधी विनोद घरी असायचा तर कधी अचानक घरी यायचा. मात्र आता विनोद हे जग सोडून गेल्यामुळे शेख रफीद अगदी रात्री देखील प्रियंकाला भेटण्यासाठी येऊ लागला होता आणि रात्र रात्र तो प्रियंकासोबत तिच्या घरीच राहू लागला होता. आणि हीच गोष्ट विनोदच्या भावांपासून लपून राहिली नाही. विनोदच्या भावांना कुठून तरी समजलं की शेख रफीद नावाची एक व्यक्ती आहे, ती त्यांच्या वहिनीकडे रात्र रात्री येते आणि रात्रभर वहिनीच्या घरीच राहते. विनोदच्या भावाला हे सर्व बघून खूप संशय येऊ लागतो, वाईट वाटू लागतं आणि विनोदचा भाऊ हा पोलीस स्टेशनमध्ये जातो आणि पोलीस निरीक्षक अविनाश कुमार यांना सांगतो की माझ्या भावाचा जो नदीमध्ये पडून मृत्यू झाला आहे त्याबद्दल मला काहीतरी शंका आहे. माझ्या वहिनीचं आणि शेख रफीद नावाच्या व्यक्तीचं काहीतरी असावं आणि त्यांनीच काहीतरी माझ्या भावाचा घातपात केला असावा असा माझा संशय आहे. मात्र पोलीस त्या ठिकाणी विनोदच्या भावाला सांगतात की आम्ही विनोदचा पोस्टमॉर्टम केला आहे, तो त्या दिवशी खूप नशेमध्ये होता आणि नशेत असल्या कारणाने तो नदीत पडला असावा. मात्र तरी देखील विनोदच्या भावाने खूप आग्रह केला असता पोलिसांनी ही फाईल पुन्हा उचकवायची ठरवली आणि विनोदची पत्नी प्रियंकाची कॉल डिटेल्स काढण्यास सुरुवात केली. कॉल डिटेल्स काढली असता पोलिसांच्या लक्षात आलं की प्रियंकाचं बोलणं शेख रफीद नावाच्या व्यक्तीसोबत खूप होत असतं. ज्या दिवशी विनोदचा मृत्यू झाला त्या दिवशी देखील प्रियंका आणि शेख रफीदमध्ये खूप वेळ बोलणे झालेले आहेत आणि याच आधारावरती पोलीस प्रियंका आणि शेख रफीद नावाच्या त्या व्यक्तीला तिथून उचलतात आणि पोलीस स्टेशनला घेऊन येतात. पोलीस स्टेशनला घेऊन आल्यानंतर शेख रफीदला दुसऱ्या ठिकाणी आणि प्रियंकाला दुसऱ्या ठिकाणी घेऊन चौकशी सुरू करतात. शेख रफीदची तिकडे त्यांच्या पद्धतीने चौकशी सुरू असते आणि इकडे प्रियंकाची चौकशी सुरू असते. जेव्हा काही केल्या ते सत्य घटना पोलिसांना सांगत नाही तेव्हा पोलीस त्यांची आयडिया वापरतात. पोलीस प्रियंकाकडे येतात आणि तिला म्हणतात की शेख रफीदने आम्हाला सर्व काही खरं खरं सांगून दिलं आहे. शेख रफीदची यामध्ये काही चूक नाही, सर्व चूक तुझी आहे. आता तुला जेलमध्ये जावे लागेल, तुला फाशी होईल. जेव्हा पोलिसांच्या तोंडून प्रियंका हे सर्व असं ऐकते तेव्हा प्रियंका गडबडून जाते, तिचे हातपाय कापू लागतात आणि ती पोलिसांना सुरुवातीपासून शेवटपर्यंत संपूर्ण घटनाक्रम, संपूर्ण कहाणी सांगते. प्रियंका पोलिसांना सांगते की दोन हजार तीन मध्ये विनोदचं आणि माझं लग्न झालं. आमच्या दोघांमध्ये खूप प्रेम होतं, दोघांचा सुखाचा संसार सुरू होता. मात्र पैसे कमवण्यासाठी मेहनत मजुरी केल्याशिवाय आम्हाला पर्याय नव्हता. विनोद खूप कष्टाळू होता, तो मेहनत मजुरी करत होता, सर्व काही सुरळीत सुरू होतं. मात्र कधी आम्हाला कुठे फिरायला जायचं असलं तर आमच्याकडे मुबलक पैसे राहत नव्हते. आम्हाला आमचं मन मारून जगावं लागत होतं. आणि जेव्हा आमची ओळख शेख रफीद सोबत झाली, शेख रफीद ही व्यक्ती चांगली धनी व्यक्ती होती, फोर व्हीलरमध्ये फिरणारी व्यक्ती होती. त्या व्यक्तीकडे बघून मी प्रभावित झाले आणि तिच्या संपर्कात आले. आमच्या दोघांमध्ये शरीर संबंध सुरू झाले. जेव्हा मुलं शाळेत जायची, विनोद कामावरती जायचा, तेव्हा शेख रफीद माझ्याकडे यायचा. कधी आमच्या घरीच आम्ही संबंध बनवायचो तर कधी शेख रफीद मला विविध ठिकाणी फिरायला घेऊन जायचा, विविध हॉटेलवरती आम्ही संबंध बनवायचो. मात्र एके दिवशी अचानक विनोद घरी आला होता आणि मी घरातून गायब होते. विनोद मला चौफेर शोधत होता, मात्र मी त्याला सापडत नव्हते. आणि अचानक दुपारच्या वेळी शेख रफीची कार त्याच्या घरापुढे येऊन थांबली. विनोदने बघितले तर त्याची पत्नी शेख रफीच्या कारमधून खाली उतरत होती. जेव्हा शेख रफीद प्रियंकाला सोडून त्या ठिकाणाहून गेला तेव्हा विनोदने त्याच्या पत्नीला जाब विचारले. पत्नी थोडी अडखळू लागली तेव्हा विनोदने तिची खूप मारपीट केली होती, तिला खूप मारले होते. विनोदला सर्व काही समजून गेलं होतं. विनोद तिला म्हणत होता की या व्यक्तीने आपले घर विकून दिले त्याबद्दल त्यानेही कमिशन घेतले, त्याला आपण धन्यवाद दिले, मात्र या व्यक्तीसोबत इतका लगाव तू का ठेवत आहे, या व्यक्तीसोबत तू अनैतिक संबंधात पडली आहे. मात्र प्रियंका त्याला नकार द्यायची आणि विनोदला याचा खूप राग यायचा. विनोदला कळून चुकले होते की आपली पत्नी प्रियंका आणि शेख रफीदमध्ये आता अनैतिक संबंध निर्माण झाले आहे. त्यामुळे विनोदला हे टेन्शन सहन होत नव्हते आणि हा विनोद खूप जास्त प्रमाणात दारू पिऊ लागला होता. तिकडेच मेहनत मजुरी करायचा आणि तिकडेच खूप जास्त दारू प्यायचा. काही केल्या पत्नी सुधारायचं नाव घेत नव्हती. एके दिवशी रात्रीच्या वेळी विनोद झोपलेला होता आणि याच दरम्यान प्रियंकाच्या मोबाईलवरती शेख रफीचा कॉल येतो. प्रियंका गुपचूप फोन घेऊन बाहेर जाते आणि शेख रफीद सोबत बोलू लागते. मात्र इकडे विनोद झोपलेला नव्हता. त्यालाही त्या फोनच्या आवाजाने जाग आली होती आणि आपली पत्नी प्रियंका कोणासोबत बोलते त्याला डाऊट आला होता की हे ही शेख रफीद सोबतच बोलत असेल. विनोद गुपचूप तिचं बोलणं ऐकत होता, तर प्रियंका ही अगदी पतीप्रमाणे त्या शेख रफीद सोबत बोलत होती.
आणि हे सर्व ऐकून विनोदला त्या ठिकाणी खूप प्रचंड राग आला होता आणि त्या दिवशी देखील विनोदने प्रियंकाला खूप मारहाण केली होती. प्रियंका काही केल्यास सुधारायचं नाव घेत नव्हती आणि या टेन्शनमुळे विनोद आणखी दारू पिऊ लागला आणि जेव्हा जेव्हा तो घरी यायचा तेव्हा तेव्हा तो प्रियंकाला मारायचा. त्यामुळे प्रियंकाला या वेदना नकोशा झाल्या होत्या आणि ती शेख रफीदला सोडण्यास तयार नव्हती. प्रियंका शेख रफीदला कॉल करून सांगते की विनोदला आपल्या रस्त्यातून बाजूला काढ, नाहीतर हा माझं जीवन मुश्किल करून टाकेल. शेख रफीदही प्रियंकाच्या प्रभावाखाली होता. शेख रफीदलाही प्रियंकाची लत लागली होती, त्यामुळे त्यानेही प्रियंकाचे ऐकले. प्रियंका आणि शेख रफीदच्या प्लॅननुसार एकोणतीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी शेख रफीद हा विनोदच्या घरी येतो आणि त्यांच्यासोबत गोड गोड गप्पा गोष्टी करू लागतो. विनोद अजूनपर्यंत शेख रफीदला एक शब्दही बोललेला नव्हता, कारण त्याला वाटत होते की यामध्ये त्याच्या पत्नीची जास्त चूक आहे, बाहेरच्या व्यक्तीला दोष देऊन काय उपयोग. शेख रफीद हा त्याच्यासोबत अगदी प्रेमळ बोलू लागतो आणि त्याला सांगतो की चला आज आपण फिरायला जाऊ. आणि त्यानंतर शेख रफीद हा विनोदला आपल्या कारमध्ये बसवून घेतो. मराठवाडा आणि विदर्भाला जोडलेली पेनगंगा नदी आहे आणि त्या नदीजवळ खरबी नावाचा एक पूल आहे. त्या खरबी पुलावरती जातो आणि त्या ठिकाणी शेख रफीद हा विनोदला खूप दारू पाजतो. विनोदही त्या ठिकाणी खूप जास्त दारू पितो, कारण त्याला अगोदरच पत्नीचं टेन्शन असते आणि त्याला आता त्या पत्नीमुळे दारूची खूप जास्त सवय झालेली असते. जेव्हा विनोद जास्त नशेमध्ये जातो त्याला काही सुचत नाही. याचाच फायदा हा शेख रफीद घेतो आणि त्या खरबी पुलावरून शेख रफीद विनोदला धक्का देतो. विनोद नशेच्या हालातमध्ये पाण्यात पडतो आणि पाण्यात पडून विनोदचा त्या ठिकाणी दुर्दैवी मृत्यू होतो. मेन बात म्हणजे ही सर्व गोष्ट विनोदची पत्नी प्रियंका गुपचूप बघत असते आणि या सर्व गोष्टीचा ती आनंद घेत असते. ती सुटकेचा निश्वास सोडत असते. तिला वाटत असते की आता आपल्या रस्त्यात येणारा काटा कायमचा निघून गेला. शेख रफीद आणि मी आता वाटेल तेव्हा वाटेल तिथे भेटू शकतो आणि वाटेल ते करू शकतो. यानंतर पोलीस शेख रफीद आणि प्रियंका विरुद्ध गंभीर कलमांतर्गत गुन्हा दाखल करतात. पंधरा ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी त्यांना लॉकअपमध्ये टाकतात. एकोणतीस ऑगस्ट दोन हजार पंचवीसला हे प्रकरण घडले होते आणि पंधरा ऑक्टोबरला गुन्हेगार पकडले गेले होते. त्यामुळेच म्हणतात की चुकीचे काम कितीही परफेक्ट करा, मात्र ते पकडल्याशिवाय जात नाही, लोकांच्या नजरेत आल्याशिवाय राहत नाही. एक दिवस गुन्हेगाराचा खरा चेहरा सर्वांसमोर येतोच आणि तो चार भिंतींच्या आतमध्ये जातोच. आपल्या कर्मानुसार, कृत्यानुसार आपल्याला योग्य ती शिक्षा ही होतच असते. त्यामुळे मी नेहमी म्हणत असतो, अनैतिक संबंध टाळा आणि आपल्या सुखी जीवनाची सुरुवात करा. मित्रांनो, या व्हिडिओचा माझा उद्देश कोणाच्या भावना दुखावण्याचा किंवा अश्लीलतेचा प्रसार करणे नाही, तर सत्य घटना आपल्यापर्यंत पोहोचवणे आणि यापासून आपणास जागरूक करणे आहे. समाजात अशा घटना घडतात, त्यामुळे सजग रहा, सावध रहा आणि अशाच सत्य घटना, क्राईम स्टोरी नेहमी ऐकत राहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, धन्यवाद.